विश्रामबाग येथे चालत जाणाऱ्या उदय मधुकर कुलकर्णी वय वर्ष 54 राहणार विकास चौक सांगली यांना बुधवारी कारने धडक दिली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी ओंकार मुकुंद कुलकर्णी वय वर्ष 33 राहणार दक्षिण शिवाजीनगर सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात कार चालकावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यांचे काका मयत उदय मधुकर कुलकर्णी हे गुरुवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग गणपती मंदिर ते बाटा शोरूम जाणाऱ्या रोडवर शिरगाव डेअरीसमोर चालत जात असताना एका डस्टर कार चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने कार चालवून मयत उदय कुलकर्णी यांना धडक दिली. अपघातात जखमी काका उदय कुलकर्णी यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारास दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. धडक देणारा कार चालक अपघातानंतर न थांबता पळून गेला. या अज्ञात कार चालकावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.